फायनलच्या बक्षीसाचा एक नंबरचा या ठिकाणी निकाल कोणी वाजवायचं नाही भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानाच्या साठी जय हनुमान यात्रेनिमित्त राजवीर भाऊ लक्ष्मण सोरटे सोरटेवाडी केसरे दोन हजार चोवीस आणि या मैदानाचा फायनलचा <laughs> फेरा पळून आला आजच्या भव्य आणि दिव्या मैदानामध्ये एकोणतीस फेरे गटाचे पाहले दोन सामने झाले एकतीस गाड्या सीमेसाठी पात्र ठरल्या त्यामध्ये सहा गाड्या सेमीने फायनल साठी पात्र ठरल्या त्या सहा गाड्यांचा या ठिकाणी निकाल घोषित होतो त्यामध्ये एका गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलेला आहे आजच्या मैदानातील सात नंबर तासावरून गाडी पाहलेली राजमुद्रा हॉटेल मोर्टी विकासभाई या खोमने या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षी देण्यात आलेला आहे सुंदर अशी गाडी पाहिली हॉटेल राजमुद्रा विकासभाई या खोमने मोर्टीकरांचा जेलर आणि आणि त्यातून वडूदकरांचा सुंदर पाहला त्या आजच्या मैदानातील उत्तेजार्थची मानकरी भव्य आणि दिव्याच्या अशा मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन मधून पाहिली गाडी तुका एंटरप्राइजेस बापूशेठ आंबेकर शिवम मोत्रे वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली बापूशेठ आंबेकर गोकुळशेठ मोडक वडकी आणि चिट्टू ड्रायव्हर मुरगावकरांचा लाडक्या आणि त्याजोडीला पाहिला पतंग लंपी फॅन्स क्लब मुळशीकरांचा लंपी त्या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी भव्य आणि दिव्या असा सोरटेवाडी केसरी दोन हजार चोवीस आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन मधून पाहिले जय जयमलला प्रसुन राहुल पाटील शेलार देलवडे या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिले गंधार एक्सप्रेस मंगेश भैया चाचा मगरवाडीकरांचा इंजान आणि त्यातोडीला पाहिला नितीन शेलार अभिषेक तावरे यांचा धार्या त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी भव्य आणि दिव्या सह सोरटेवाडी केसरी दोन हजार चोवीसच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक मधून पाहिली गाडी आणि प्रसन्न सर्व अंकित निंबाकर पलटन या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदराशी गाडी पाहली समाजसेवक संतोष शेठ तोडकर सर्व अंकित रणजित निंबाकर आणि विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा साई पहाला आणि त्यातोडीला बाळासाहेब मंदे कोरेगाव हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी स्वराज त्याच्या भविर आणि दिव्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी भविर आणि असं मैदान सोरटेवाडी केसरी दोन हजार चोवीस आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार मधून पालगाडी गाडी हॉटेल अहिल्या गार्डन करावागत या गाडीचा तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली बिर्जा बँक अहिल्या करावागत करांचा बिर्जा पाहला आणि त्या जोडीला पाला ओम गाडवे प्रति गाडवे यांचा शंभो त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी भव्य आणि दिव्या सोर्टेश्वरी केसरी मैदानातील दोन गाड्यांमध्ये आटी आणि तटीची लढत झाली आजच्या मैदानामध्ये दोन नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा मधून पाली गाडी आई तोजाव आणि प्रसन्न अंकित रणजित निंबाळकर फलटर या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली ऋतिक दगडे प्रशांत भैया रेटे बाजी फॅन्स क्लब करजेपूर यांचा सुंदर पाल आणि त्यातुडीला विठ्ठल ड्रायव्हर भूतकर मुश्रीफ ड्रायव्हर आणि सह अंकित रणजित निंबाळकर यांचा सुंदर तेव्हा आणि दिव्य असं सोयटेवडी केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला चोवीस आणि इलेक्ट्रिक बाईक चा एक नंबरचा मान पटकावला पाच मधून गाडी भैरवनाथ रोशन रमेश डोंबाळे कुसूर या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली घरचा साज रोशन रमेश डोंबाळे कुसुरकरांचा उजवीला गजरा आणि डावीला करंट ते आजच्या मैदानातील सोरटेवाडी केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी विजयी सर्व बैलगाडी मालकांचा चालक